नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावर सध्या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. 7 जुलैपासून समृद्धी केळकर आणि अभिनेता अभिषेक रहाळकर यांची प्रमुख भूमिका असलेली हळद रुसली कुंकू असलं ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली. या मालिकेला सध्या प्रेक्षकांची चांगली पसंती मिळते. अशातच आता स्टार प्रवाहावर आणखी एक नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेतील काही कलाकारांचे प्रोमोज स्टार प्रवाहाने शेअर केले आहेत, परंतु पाठमोरे कलाकार असल्यामुळे या मालिकेतील हे कलाकार कोण असा प्रश्न प्रेक्षकांना नक्कीच पडला असेल. तर स्टार प्रवाहाने शेअर केलेला जो पहिला प्रोमो आहे, ज्यामध्ये पाठमोरी अभिनेत्री दिसते, ती अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून आई कुठे काय करते या मालिकेत संजना हे पात्र साकारणारी अभिनेत्री रुपाली भोसले आहे. रुपाली भोसले या मालिकेत पुन्हा एकदा खलनायकी भूमिका साकारताना दिसेल. यानंतर एका अभिनेत्याचा पाठमोरा व्हिडिओ स्टार प्रवाहाने नुकताच शेअर केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार हा अभिनेता चेतन वडनेरे असण्याची दाट शक्यता आहे. त्यासोबत स्टार प्रवाहाने आणखी एका अभिनेत्रीचा व्हिडिओ शेअर केला आहे आणि याला कॅप्शन दिले, या अभिनेत्रीचं स्टार प्रवाहाच्या परिवारात हार्दिक स्वागत. तर ही अभिनेत्री सायली संजीव असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान या नव्या मालिकेचा प्रोमो उद्या दुपारी 1 वाजता प्रसारित होईल. परंतु सायली संजीव आणि चेतन वडनेरे या दोन कलाकारांची एक नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार होती. तर हीच ती सायली आणि चेतनची नवी मालिका असणार आहे. तर मित्रांनो, बहुचर्चित अशी सायली संजीव आणि चेतन वडनेरे यांची प्रमुख भूमिका असलेली नवी कोरी मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येते. आता या नव्या मालिकेचं नाव काय असेल आणि ही नवीन मालिका केव्हापासून सुरू होते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर या नव्या मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.